आपल्यासोबत काँग्रेस आमदार Ravindra dhangekar आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, सध्या विधानभवनामध्ये तुम्ही आहात, मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे, अनेक आमदारसुद्धा अद्यापर्यंत इथे पोहोचलेले नाही आहेत. मुसळधार पावसाचा मोठ्या प्रमाणात चाकरमान्यांना फटका बसताना राजकारण्यांना सुद्धा बसतोय, कसं पाहताय साहेब?
नाही, पाऊस पडल्यानंतर मुंबई जाम होती आपल्याला माहिती आहे आणि प्रचंड पाऊस पडला, बरेच लोक अजून आलेले नाहीत, इथले सेवक बी आलेले नाहीत. आणि मी तर मला काय, मी आलो लवकर सकाळी पहाटे, त्यामुळे मी आता पोचलो आहे. परंतु पावसामुळे ही धांदल उडती, पण ह्याला आता निसर्गापुढं काही आपण बोलू शकत नाही.
तुम्ही
पण त्याच्यामध्ये सुखसुविधा ज्या काय आहेत त्या आत्ताचं जे शासन आहे यांनी त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. मुंबई का तुंबती तर आता यांचं उत्तर ह्यांच्याकडेच आहे, ते काय आपल्याकडं नाही. आणि मुंबई तुंबत असेल तर त्याचा पर्याय काय शोधला पाहिजे, ह्यांनी शोधला पाहिजे.
एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari आहेत, मदत व पुनर्वसन मंत्री राज्याचे Anil patil हे सुद्धा ट्रेन लेट झाल्यामुळे ट्रॅकवरून चालत येताना पाहायला मिळतात.
नाही, आता या सत्ताधारी लोकांना रस्त्यावर यावं लागणार आहे, कारण त्यांना त्याशिवाय जनतेचे प्रश्न कळणार नाहीत. आणि जनतेचे प्रश्न असेच त्यांना आता नाही, आम्ही विरोधक ओरडून नाही त्यांना लक्षात येत, पण कमीत कमी निसर्गामुळे तरी ते येऊ शकतात. आता
धंगेकर साहेब, जरी तुम्ही पुण्याचे आमदार असला तरी पुण्याप्रमाणे एकंदरीत घटना जी आहे ती मुंबईमध्ये काल घडली. वरळी परिसरातील नाखवा कोळी महिला होती, त्यांना बी एम डब्ल्यू या कारने उडवलं. असा संदर्भ आता समोर येतोय की ज्या कारने उडवलं ती राजेश शाह, शिवसेना शिंदे गटाची उपनेते पालघरचे असलेल्या राजेश शाह यांची कार होती. त्यांचा मुलगा त्या गाडीत होता आणि ड्रायव्हर, एकंदरीत सगळी परिस्थिती होती. कसं पाहते या घटनेकडे?
बघा, हे सगळे जो विषय आहे, ह्या ज्या गाड्या जे भरधाव वेगाने चालवतात ही मस्ती आहे. मस्तीमध्ये कुठल्या पक्षाचा असो कुठला असो, शेवटी तो एखाद्याचा जीव जातो आहे, एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं आहे, ते काय भरपाई देऊन आणि बाकीच्या काय गोष्टी देऊन ते परत मिळत नाहीत. आणि त्याचा ज्याचा जीव जातो त्याची परिस्थिती काय असते ते तर आम्हाला जवळनं आम्ही बघतो आहे. तर ज्यांनी ह्या प ह्या चुकीचं काम केलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तसंच पुण्यामध्ये आज बोपोडीमध्ये एक पोलीस हवालदारला बी उडवलं, तो बी जागीच मरण पावला आहे. म्हणजे भरधाव गाडी चालवणारी ही मस्ती असलेली लोकं आहेत, पैशाचा माज आहे आणि मगरुरी असणारी लोकं अशा पद्धतीनं वागणूक करतात. त्यामुळं सर्वसामान्य लोकांना किंवा पदचाऱ्यांना ज्या पद्धतीनं जीव गमवावा लागतो ती पद्धत बघता हे तर काहीतरी नियंत्रण आणलं पाहिजे.
ज्यावेळेला पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये घटना घडली होती त्याच्यानंतर अनेक व्हिडिओ, अनेक बातम्या समोर आल्या होत्या, त्याच्यामुळे कुठेतरी भीती लोकांच्या मनात आहे. ज्या घटना पुण्यात घडल्या त्या घटना आपल्याकडे घडू नये असं वाटत होतं, मात्र राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी घडल्या आणि आता मुंबईमध्ये ही घटना घडली, त्याच्यामुळे कुठेतरी रस्ते वाहतूक ही सुरक्षित राहिली नाही आहे का असा प्रश्न आता उपस्थित होतो.
नाही, रस्ते वाहतूक रस्ते वाहतुकीची सुरक्षा तो विषय आहेच, पण जे ही गाडी चालवतात हे माजुरी लोकं चालवतात इतके फास्ट, आणि त्यांचा पैसा एवढा प्रचंड असतो, सत्ता जवळ असते आणि अशा लोक किंवा मी कोणतरी मोठा आहे अशा पद्धतीने गाडी चालून समोरच्याचा जीव घालवतात, तो म्हणजे ती चूक आहे आणि ह्याला कडक सजा झाली पाहिजे.
गृहमंत्र्यांचं लक्ष नाही का या सगळ्या प्रश्नाकडे? तुम्ही काय तुम्ही गृहमंत्र्यांकडे याची तपासणी करणार आहात?
अहो, गृहमंत्री मी रोज त्या पोलीस खात्यावर ओरडतोय, रस्त्यावर पोलीस नाही, पोलीस आहे चौकीत आणि रस्त्यावर आहे जनता. रस्त्यावर कुत्र्या मांजरासारखी रस्त्यावर गाडी चेंगरून लोक मारतायत, पण गृह खातं याच्यामध्ये काय काम करतं तर व्यस्त आहे ते त्यांच्या कामामध्ये, जनतेला वेळ द्यायला त्यांच्याकडे लक्ष नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते काँग्रेस आमदार ravindra dhangekar. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.